तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हिंगणघाट बाजार समिती प्रतलाल 4592 क्विंटलची आवक, किमान दर 6025, सर्वसाधारण 7620 तर कमाल 7695 रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार समिती प्रतलाल 400 क्विंटलची आवक, किमान दर 7550, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7800 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पांढरा 3769 क्विंटलची आवक, किमान दर 6600, सर्वसाधारण व कमाल दर 7700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती 2050 क्विंटलची आवक, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर 7770 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती अहिल्यानगर 364 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7050 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती औराद शहाजनी प्रत पांढरा 290 क्विंटलची आवक, किमान दर 7292, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7621. उमरेड बाजार समिती प्रत लोकल 499 क्विंटलची आवक, किमान दर 6300, सर्वसाधारण 6800 तर कमाल 7250 रुपये प्रति क्विंटल. चाळीसगाव बाजार समिती प्रतलाल 500 क्विंटलची आवक, किमान दर 5900, सर्वसाधारण 6700 तर कमाल 7000 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रतकाळी 7 क्विंटलची आवक, किमान दर 9500, सर्वसाधारण 10,000 तर कमाल 10,729 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे तूर बाजार भाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, तूर, सोयाबीन, कापूस बाजार भाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.